गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
मटका व्यवसायातून मिळणाऱ्या पैशासाठी तगादा लावत बाळू गंगाराम कांबळे यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी पाच जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिकाजी कृष्णा चौगले वयवर्ष अडतीस राहणार दत्तनगर, दत्ता मधुकर मुदगल वयवर्ष बेचाळीस राहणार भोनेमाळ, प्रमोद शिंगे, अभिजित सुतार व रामदास जाधव अशी त्यांची नावे असून या प्रकरणी बाळू कांबळे याच्या पत्नी कामिनी कांबळे वयवर्ष पन्नास राहणार कबनूर यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी भिकाजी चौगले व दत्ता मुदगल यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांमधून मिळालेली माहिती अशी की याबाबत कबनूर येथील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीतील बाळू कांबळे यांनी चार दिवसांपूर्वी कबनूरातीलच एका शेतातील झाडास गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. कांबळे यांनी आपल्या शरीरावर काळ्या रंगाने काही जणांची नावे लिहिली असल्याचे तसेच देणीबाकीचा आकडाही लिहिल्याचे निदर्शनास आले होते. या प्रकरणी मयत बाळू कांबळे यांची पत्नी कामिनी कांबळे यांनी शिवाजीनगर पोलिसांमध्ये तक्रार दिली असून भिकाजी चौगले, दत्ता मुदगल, प्रमोद शिंगे, अभिजित सुतार व रामदास जाधव यांच्या तगाद्याला कंटाळून बाळू कांबळे यांनी आत्महत्या केल्याचे म्हटले आहे. मटका व्यवसायातून मिळणाऱ्या पैशांमुळे त्यांना त्रास दिला जात होता. तसेच शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत आमचे पैसे दे नाही तर आत्महत्या कर असा तगादा लावला होता. या त्रासाला कंटाळूनच कांबळे यांनी आत्महत्या केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पाच जणांपैकी भिकाजी चौगले व दत्ता मुदगल या दोघांना पुणे येथून अटक करण्यात आली असून असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी दिली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.